नमस्कार, मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला दिसतच असेल तर ओवा, ओव्याचं जे आहे हे झाड आहे आणि ही वनस्पती खूप औषधी आहे. सर्दी खोकला आपल्याला जर झालेला असेल तर ह्या ओव्याचे झाडाचे जे पानं आहेत तर त्याचं सेवन केलं जातं. अगदी उपयुक्त असं आहे हे.
तर हे ओव्याचं पान खाल्ल्याने जर आपल्याला पोट वगैरे जर दुखत असेल तर हे ओव्याचं पान खाऊ शकतो आणि पचायला अगदी हलकं असतं. तसे आपण इथे हे ओव्याचे पानं घेतलेले, हे तोडून आणलेलं आहे हा ओवा आणि हाडांची बळकटता वाढवतं हे ओव्याचं पान जे आहे. आणि जर आपल्याला काही जखम झालेली असेल तर हे जे ओव्याचं पान आहे ते जरी आपण खाल्लं किंवा त्याचा रस आपण त्याच्यावर लावला तरी त्याचं ते औषधी गुणधर्म आहेत. तर तसं ओव्याचं पान आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. तर एका बाजूला इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कढीपत्ता घेतले, मिरच्या टाकलेल्या आहेत, इथे लसूण टाकलेला आहे आणि कढीपत्ता. तर हा कढीपत्ता घेतला आहे, थोडा छोटाच कढीपत्ता आहे कवळा, तो पण स्वच्छ धुवून त्याच्या दांड्या काढून आपण तिथे पानं घेणार आहोत. आणि थोडीशी बडीशोप घेतलेली आहे, ती सुद्धा आपण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. मिरची, लसूण ते बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी एक, एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि आता हे ओव्याचे पानं स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतले आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे याच्यात टाकून घेतलेले आहेत. आणि थोडंसं तर दोन दोन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा इथे एक चमचा एवढा मोठा आणि तेवढे दोन चमचे इथे आपण डाळीचं पीठ घेतलं आहे. मग आपल्याला आवडीनुसार आपल्याला किती लागतं त्याच्यानुसार आपण असे पीठ घेऊ शकतो. तर आपण दोन, त्याच्यात आता इथे थोडंसं हिंग टाकलेलं आहे, कोथिंबीर आणि आणि ते ओव्याचे पानं टाकलेले आहेत. आता ह्या मिक्सरच्या भांड्यातून आपण ते बारीक वाटण केलेलं आहे ते सगळं त्याच्यात टाकणार आहे. तर ही ओव्याची पानं इत खायला इतकी सुंदर लागतात, नुसती आपण अशी चावून जरी बघितली तरी ओव्याची चव लागते. नुस आपल्याला जर काही आजार म्हणजे आपलं पोट वगैरे जर दुखत असेल तर ती ओव्याची पानं दोन चार चावून घेतले तरी छान लागतात आणि त्याच्याने आपल्या शरीरात चांगलं हे आणि आपल्याला त्रास होत नाही, पोट दुखणं कमी होऊन जातं. किंवा तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हे ओव्याची पानं तुम्ही खाऊ शकतात. जर तुम्हाला संधिवात असेल तर संधिवात असेल तर ह्या ओव्याच्या पानांचं रोज सेवन केल्याने संधी जे हाडं आहे ते सुद्धा आपले दुखणं बंद होतं. तर हे असा हा ओव्याची पानं जे आहे त्यांच्यात इतके गुणधर्म आहे. तर हे एक फांदी जरी तोडून आणली तरी आपण एका कुंडीत जरी लावलं तरी ते लगेच लागून जातं. आणि छोटीशी फांदी आणा, तुम्ही एक पान जरी आणलं त्याचं, ओव्याचं एक पान जरी आणलं दांडी असलेलं, तरी ते पटकन असं हे कुंडीत पसरतं आणि त्याला खूप काही लागत नाही. तुम्ही खत टाका नका टाकू, असं छान असं पसरलं जातं. तर रोजच्या याच्यात आणि त्या ओव्याच्या पानांची चटणीसुद्धा खूप सुंदर अशी चटणीसुद्धा होते. तर आपण एखाद दिवशी त्याची चटणीसुद्धा करणार आहोत. तर आता हे आपण इथे त्यांचे भजे करणार आहोत. अगदी छान लागतात, चवीला तर अप्रतिम लागले आहेत. आणि आपण जसं ओवा खातो त्याच ओव्या तशाच पद्धतीने हे ओव्याच्या पानांचे भजे तर अगदी सुंदर असे लागतात. तर मी इथे बारीक ते चिरून घेतलेले होते, बारीक त्याचे तुकडे केले. तुम्ही अख्ख्या पानाची सुद्धा भजे काढू शकतात, पण मी इथे बारीक, माझ्याकडे थोडेच होते आणि मी ते बारीक करून घेतले होते. तर आता आपण इथे त्यांचे इथे कढईत तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं आणि त्याच्यात असे छोटे छोटे करून आपण इथे कोथिंबीर आणि ओव्याचे पानांचे भजे अगदी स्वादिष्ट लागणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा की तुम्हाला ओव्याचे पानांची हे भज्यांची रेसिपी कशी वाटली. तर अगदी स्वादिष्ट अशी ही ओव्याची पानं आणि त्याचा जो त्याची जी महत्त्वाचं म्हणजे त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला अगदी छान आहेत. आपल्याकडे जर काही कोथिंबीर वगैरे नसेल आणि ओव्याचे पानं असतील तर आपण अशा पद्धतीने भजे काढू शकतो. आणि याच्यात आपण जे तांदूळाचं पीठ वापरलं आहे त्याच्याने भजे अगदी कुरकुरीत होतात आणि कुरकुरीत आणि खायला पण छान लागतात. छान असे आपण आता हे भजे तळून घेत आहोत, भज ओव्याच्या पानांचे छान असे तळले गेलेले आहेत. आणि आता आपण इथे ह्या डिशमध्ये एक पेपर घेतला आहे आणि त्याच्यात आपण तिथे काढून घेणार आहोत. परत आपण दुसरे टाक तेवढे काढून घेतलेले आहेत आणि परत ते त्याच पद्धतीने. तर इथे त्याच्यानंतर माझ्याकडे आमोशा होती आणि इथे आपण जे आहे तर गव्हाचं पीठ आणि गूळ, तर गूळ बारीक चिरून आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि गव्हाचं पीठ टाकून असे गुलगुले केलेले आहेत. तर हे माझे तळून झालेले होते. मग म्हटलं चला आता याचं तर दाखवूनच देऊ कसे केलेले आहे. तर ते आपण जे गूळ असतो तर गुळा बारीक चिरून घ्यायचा आहे, बारीक भुगा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर गव्हाचं पीठ टाकायचं आणि थोडं किंचितसं मीठ टाकायचं.
आणि ते गुळाचं जेवढं पाणी असतं त्याच्यातच ते गव्हाचं पीठ आपण जसं भज्यांचं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आणि छान असे हे गुलगुले अगदी छान झालेले होते आणि मस्त असे पोकळ म्हणजे खायला अगदी सुंदर लागतात. गुळाचे जर केले तर अगदीच अप्रतिम लागतात. तर हे अशा पद्धतीने आपण इथे गुळाचे गुलगुले केलेले आहेत आणि इथे आपण ज्या ओव्याच्या पानांचे भजे केलेले आहेत अगदी स्वादिष्ट लागतात. तर अमावस्या असल्यामुळे मी ते हे तळण काढलेलं होतं आणि चला म्हटलं आज वेगळ्या पद्धतीचे भजे दाखवायचे आणि म्हणून हे ओव्याच्या पानांचे भजे आज तुमच्याबरोबर मी शेअर केलेले आहेत. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. छान असे नवनवीन व्हिडिओ मी नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे गव्हाच्या पिठाचे गुलगुले अगदी छान अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
तर ओव्याच्या पानाचे वेगवेगळे पदार्थ बनवता येतात. आपल्याला चटणी करता येते, आपण त्याला थालीपीठमध्ये सुद्धा ओव्याचे पानं टाकले जातात.